हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या प्राचीन श्री व्यंकटेश मंदिरमध्ये श्रावण सोमवार निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. सोमवारी श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या वतीनं भावभक्ती गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सादर झालेल्या भावगीतांनी भाविकांमध्ये भक्तिमय वातावरणाची निर्मिती झाली होती. हातकणंगले तालुक्यातील रुई इथं आठशे वर्षांपूर्वीपासून हेमाडपंथी श्री व्यंकटेश मंदिर आहे. या मंदिरामध्ये चार ऑगस्ट रोजी श्रावण सोमवार निमित्त Kolhapur च्या श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपनं गानसेवेचा कार्यक्रम सुरू केलाय. या कार्यक्रमात श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या कलाकारांनी एकापेक्षा एक सरस भावगीतं आणि भक्तिगीतं सादर करून भक्तिमय वातावरणाची निर्मिती केली. ओंकार स्वरूपा ओंकार प्रधान, संथ वाहते कृष्णामाई, निघालो घेऊन दत्ताची पालखी, रूपे सुंदर सावळा ग माये अशा भक्तिगीतांबरोबर शब्दप्रभू गदी माडगुळकर आणि स्वरगंधर्व बाबूजींच्या गीत रामायणातील शरयू तीरावरी अयोध्या सेतू बांधारे अशी गाणी सादर करून वातावरण भक्तिमय बनवलं. कार्यक्रमाच्या शेवटी नादातून या नाद निर्मितो या रामजपाच्या कोरस गाण्यानं मंदिर परिसर राममय झाला. मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम रंगला. या कार्यक्रमात अभयकुमार नेर्लेकर, प्रकाश पत्की, संजय शास्त्री, संजय शिरोळकर, प्रशांत प्रभावळकर यांनी गीतं सादर केली. यावेळी गजानन शिंदे, गृहशोध Kolhapur चे उद्योजक कुलकर्णी, आर जी पाटील, मंदिराचे विश्वस्त सुहास कुलकर्णी, मोहन कुलकर्णी, ऋषिकेश पाटील यांच्यासह परिसरातील महिला, प्रतिष्ठित नागरिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.